नांदगाव तालुक्यातील चिंचविहीर गावात 60 वर्षीय शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेने परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. दिनांक 10 जुलै रोजी विक्रम दाणेकर हे सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारे विहिरीवर पाणी भरण्यासाठी गेले असता मकाच्या शेतात असलेल्या बिबट्याने त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याने दाणेकर यांनी आरडाओरड करत मदतीसाठी आजूबाजूच्या लोकांना हाक मारून हल्ल्यात दाणेकर हे जखमी झाल्याने ग्रामस्थांनी तात्काळ त्यांना नांदगाव ग्रामीण रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केले.
विक्रम भागवत दाणेकर.
काय झालं नेमकं?
विहिरीवर चाललं, विहिरीवर गेलो आम्ही पाणी आणायकरता.
हां.
तेवढं ते शरीर मक्काच्या कोपऱ्यात बसेल होतं.
बरं.
आणि सामने पाहिला आणि लगेच झापच मारली.
हो का? बरं बरं. मग लागलं तुम्हाला कुठं? छातीला?
छाती.
पाठीला.
पंच किशोर नवले, चिंचूर. आमच्या गावात खारोटे, मुकुंद भाऊ खारोटे यांचा मळ्यात बिबट्या 15 दिवसापासून आहे. तर त्यांचा 2.5 एकर गिन्नी गवत कापूनही बिबट्या तिथून <clears throat> ते दोन पिंजरे लावले होते तिथं. दोन पिंजऱ्यातही बिबट्या आलेला नाही. आज रोजी तिथून काढला गेला होता तो. तरी पण लोकांना असं वाटलं निघालं म्हणून. बिबट्या गेलेला नव्हता तिथून.
बरं.
विभागाच्या कर्मचाऱ्यांना घटनेची माहिती मिळताच तात्काळ रुग्णालयात जखमीला विचारपूस करून घटनास्थळी धाव घेतली आहे. याआधी चिंचविहीर येथे वनविभागाकडून पिंजरा लावण्यात आला होता. मात्र 8 दिवसांपूर्वी बिबट्याला पकडण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यातून शेळी फस्त करून बिबट्या पसार झाला होता. तसेच वस्तीवरील 5 ते 6 कुत्र्यांची शिकार करून बिबट्या पिंजऱ्यात येत नसल्याने दिनांक 10 जुलै रोजी दुपारी 4 वाजता वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी पिंजरा तेथून हलविल्याने काही तासातच बिबट्याने विक्रम दाणेकर यांच्यावर हल्ला केल्याची खबर परिसरात पसरल्याने परिसरातील लोकांनी वनविभागाच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली असे आरोप केले. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.